जवळ जवळ नेऊन घे ना.
आपण अ, पिशोर अ, इथे आलेलो आहेत आणि अ, ह्या ठिकाणी एक सुंदर असा रिझल्ट आला आहे. तर अ, आपण विचारू कशाबद्दल रिझल्ट आला, काय त्रास होता. नाव सांगा साहेब तुमचं.
माझं नाव राजेंद्र मिठ्ठू जाधव, राहणार पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
ओके, तुम्हाला काय समस्या होत्या हेल्थच्या?
माझं पहिले ना समजा मी जेवण केलं की ते पचत नव्हतं व्यवस्थित आणि असा थकवा आल्यावानी, नंतर असं शरीरामध्ये उत्साह नव्हता, जसे मरगट आल्यावानी झाली, म्हणजे असं काही समजत नव्हतं मला, कामाला कोणत्या याला उत्साह जोर येतच नव्हता बा.
हां. बरं. हां. बरं. बरं.
जेव्हापासून मी समजा हे चालू केलं नाही हे प्रोडक्ट, तर तेव्हापासून मला तिसऱ्या ते चौथ्या दिवशीच याचा रिझल्ट आला.
हां. बरं.
म्हणजे शरीरामध्ये नवचैतन्य आलं, रक्त श- शरीरावर चमक आली, रक्ताच्या पेशा जसं प्रवाहामध्ये स- कसं संचार हे होतो तर तसा प्रकार माझ्या शरीरामध्ये घडून आला हा बदल.
बरं. हां. हो. बरं.
म्हणजे एकदम उत्साह असं वाटतं का काम करायला म्हणजे म्हणजे मला अडचण नाही येत.
मग त्याच्या आधी काय व्हायचं जेवण केल्यावर?
याचे म्हणजे ते तुम्हाला सांगितलं नाही मी याच्या दोन मिनिटापूर्वी, म्हणजे असं निरुत्साह वाटे, म्हणजे कामाला उत्साह वाटे नाही, पोट साफ होईनी, हा मंदपणा यायचा, असं काहीतरी झालं असं व्हायचं मला ते.
हां हां. जेवण केल्यावर मंदपणा यायचा, झोप यायची. हां.
तर हे जेव्हा जेव्हापासून चालू केलं ना, तर एक शरीरामध्ये एनर्जी वाढली, पोट साफ वाढलं, हा शुगर, बीपी हे सगळं होतं मला.
बरे, काय त्रास होता तुम्हाला? शुगर होती, बीपी होती? हां.
त्याच्या बी त्या आयुर्वेद याच्या बी तपासण्या करूनच आणि मग याच्यापासून असा प्रकार झाला.
म्हणजे तुम्हाला वाटतंय नाही तुम्हाला आता या प्रोडक्टनं छान वाटतंय, म्हणजे लोकांनी वापरायला पाहिजे.
हा हा अरे वा. वाट लोकांच्या सांगण्यानुसार मी वापरला, मला स्वतः अनुभव आला.
हां.
आणि मग माझ्या शरीरात जर काम केलं तर तुझ्या शरीरात काम नाही करणार का तू?
येस येस तर नक्कीच अ, हे या ठिकाणी अ, जाधव साहेबांना, ज्ञानेश्वर जाधव साहेबांच्या थ्रू या ठिकाणी हे प्रोडक्ट भेटले होते आणि सरांनी चालू केलं आणि सरांना खूप छान रिझल्ट आहे.
हम्म. हा हा हा. मस्त रिझल्ट आला.
तर नक्कीच सनेज हे बेसिक लेवलला काम करत आहे, आयुर्वेदा प्लस सप्लिमेंट.
हम्म हम्म. हे अंदरून मुळातून काढून काम करू राहिली.
बरोबर आहे.
हम्म. महत्वाचं बोल आमच्या घरचे ब- ब- हे पत्नी.
मग आता तुम्ही घरात कोणाला चालू केलं अजून? अच्छा, तुमच्या मॅडमला पण, मिसेसला पण चालू केलेलं आहे.
हम्म. हा हा.
तर नक्कीच आहे, सरांना जो विश्वास वाढला त्यांनी त्यांच्या ऑल फॅमिलीमध्ये.
हम्म.
तर आपण प्रत्येकाने जर काही हेल्थच्या समस्या असेल तर ह्या ठिकाणी नक्कीच एकदा ट्राय करा आणि नक्कीच तुम्हाला जाणवल का आपण सनेज हे जे आयुर्वेद.
हा संपर्क. हा हा. आणि याच्यापासून साईड इफेक्ट नाही पण परत पुन्हा असं काही नाही बा, एखाद्याला नाही आलं तर साईड इफेक्ट अजिबात नाही त्याच्यात.
येस, म्हणजे इफेक्ट सर्वात मोठा साईड इफेक्ट नाही आहे.
हा एक महत्वाचा पॉईंट आहे त्याच्यात. साईड इफेक्ट नाही, रिझल्ट आहेच ते.
हो. आणि
माझ्या शरीरात आला म्हणजे तुमच्या शरीरात नाही येणार का? माझं शरीर वेगळं आणि तुमचं शरीर वेगळं थोडे, सगळं एकच आहे ना मानवाचं शरीर.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही हे सक संध्याकाळी घेतात, हे सकाळी घेतात.
हा हा हा. हे सकाळच्या टायमाला होतं कोमट पाण्यात आणि रात्रीला बी थोडं अं, कोमट पाणी सारखंच असते बी.
हां, आणि बरं, आणि रात्री काय एक दोन टॅबलेट घेतात.
आणि हा टॅबलेट तीन टॅबलेट सकाळी, तीन टॅबलेट संध्याकाळी.
ओके ओके म्हणजे तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे.
हा हा समाधान एकदम शंभर टक्के समाधान.
Okay, thank you.